नमस्कार, मी kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण बिस्किटांसारखी मस्त आणि खारीसारखे layers येणारे एकदम खुसखुशीत अशी shankarpali बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असा शंकरपाळीला कलर आलेला आहे आणि ही shankarpali एकदम खुसखुशीत झाली आहे. layers बघा किती छान आहेत, हे बघा किती छान अशी झाली आहे. आणि मी जे माप दिलं आहे त्या मापाने जर तुम्ही shankarpali केली तर एकदम shankarpali खुसखुशीत बनली जाते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटीपेक्षा थोडंसं कमी मी इथे तूप घेतलं आहे, एक वाटी भरून साखर आहे आणि इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे तूप कमी घ्यायचं आणि त्यापेक्षा साखर आणि पाणी जास्त घ्यायचं. आणि इथे घेतलं आहे मैदा. तर आता आपण साखर, तूप आणि पाणी हे आता आपण चांगलं वितळवून घेणार आहोत गॅसवरती. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी आता तूप घालते, साखर घालते आणि पाणी घालते. आणि इथे आपण एक उखळ काढून घेणार आहोत, म्हणजे साखर वितळायला पाहिजे आणि एक उखळ यायला पाहिजे अशी आपण इथे करून घेणार आहोत. आता मी हे सर्व चांगलं मिक्स करून घेते. गॅस आहे हा मी फास्ट ठेवलेला आहे, फास्ट गॅस ठेवला तरीही चालेल, म्हणजे साखर ही पटकन वितळली जाईल. तर इथे बघू शकता साखर वितळली आहे आणि एक उखळ आली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी आता तो पाक आहे तो ओतला आहे आणि तो थंड झाला आहे. आता यामध्ये मी मैदा घालते आणि यामध्ये जेवढं पीठ मावलं जाईल तेवढं आपण मैदा चांगला भिजवून घेणार आहोत. तर मी सुरुवातीला चमच्याने मिक्स करते आणि अजून मी यामध्ये घातलं आहे मैदा. आणि आता मी हाताने सर्व चांगलं मिक्स करून घेते. म्हणजे जास्त आपण चपातीचं पीठ मळतो तसं हे पीठ मळायचं नाही, सर्व गोळा आहे हा फक्त एकत्र करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये आता चांगलं झालं आहे मळून. आता मी इथे एक गोळा घेतला आहे आणि आता आपण हे ना लाटून घेऊया. एकदम पातळ लाटू नका, मीडियम लाटून घ्या, म्हणजे layers आहेत ना त्या चांगल्या येतात. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि इथे आता मी shankarpali कापणार आहे ना, ही मी आता सुरीने कापणार आहे. हे बघा सुरीने कापल्याने ना शंकरपाळीला layers चांगले येतात, म्हणून तुम्ही कापताना shankarpali सुरीने कापा. असं मी आता बाजूने आहे ते मी काढून घेते, चौकोनी करून घेते. आणि आता इथे मी असं मी एक इंचावरती हे मी उभ्या कापून घेते. जसं तुम्हाला पाहिजेत लहान मोठी साईज तशी तुम्ही कापून घ्या. आता मी अशी कापून घेते. हे बघा ही साईज झाली आहे शंकरपाळीची.
ते बाजूची लहान लहान आहेत त्या मी बाजूला करते. आणि इथे बघू शकता, हे बघा एवढ्या जाडीच्या मी शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तर मी तेल आहे हे चांगलं गरम करून घेतलं आहे आणि सुरुवातीला आता मी गॅस कमी केलेला आहे. चमच्याने आपण ह्या चांगल्या फिरवून घ्यायचे, झाऱ्याने सुरुवातीला फिरवायच्या नाहीत. चमच्याने आहेत ना चांगल्या सुळसुळीत अशा फिरल्या जातात गोल गोल. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता किती layers सुटलेले आहेत शंकरपाळीला. हे बघा, म्हणून सुरुवातीला थोडा गॅस आहे हा कमी करायचा आणि नंतर मीडियम गॅसवरती आपण ह्या शंकरपाळ्या आहेत ना ह्या चांगल्या तळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता जसे खारीला layers येतात तसे इथे शंकरपाळीला layers आलेले आहेत आणि किती छान अशा झालेल्या आहेत. हे बघा, आणि कलरही छान झालेला आहे. आता मी ह्या शंकरपाळ्या काढून घेते कारण ह्या अजून थंड झाल्या की अजून डार्क होतील. तर इथे बघा किती छान अशी शंकरपाळी झालेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. हे बघा किती layers आहेत ह्या शंकरपाळीला. त्यातील एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आणि अशी शंकरपाळी करायला एकदम सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये अशी शंकरपाळी बनली जाते आणि ही शंकरपाळी महिनाभर चांगली टिकते. तर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.